शांती सदा नांदू दे. आज या बंधू भावात वाहे भक्तीची ही गंगा या maral गावात, वाहे भक्तीची ही गंगा.
नमस्कार मंडळी, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, होळी तर अंतराचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. आता आपण होळी उभी करायची आहे, तर त्यासाठी होळी उभी करायला जे सजवली जाते त्या होळीला, ते आता सजवली जाईल. म्हणजे आंब्याचे जे फांद्या असतात ना, त्या तोडून आणून त्याच्या पुढचे जे डाळकी असते ती लावायची असते आंब्याची. तर ती बांधून वगैरे व्यवस्थित सजवणार आणि नंतर मग उभी करणार. तोपर्यंत मंडळी थंडा आलाय, आपण थंडा घेऊया तोपर्यंत. चला, तर ती सजवणार, तर त्यासाठी सर्व तयार आहेत होळी सजवायला. तर चला बघूया होळी कशी उभी करतात ती. चला माझ्यासोबत राहा. हां नाही, तर म्हणजे आंब्याचे जे टाळे आहेत ना ते बांधायला सुरुवात केली आता. म्हणजे टाळे बांधायची सिस्टम कशी असते तर कसं आहे मंडळी बघा, तो वरती खाली जो टाळा बांधला आहे ना सुरुवातीला, त्या टाळ्यावरती तो एक बंद घातलेला आहे, म्हणजे दोर आहे. असा दोर मी रानातूनच काढलेला आहे, म्हणजे रानते एका वेलीतूनच काढलेला दोर आहे तो. तो दोर त्याला बांधलेला आहे आणि त्याच्या टाळ्यावर तो दोर दिसला नाही पाहिजे आणि ते पुढचे शेंडे ते दिसले नाही पाहिजे असं बांधतात. पर पुन्हा त्याच्यावरती बांधकाम करणार करणार
मडकं मडकं नको तोडू. नाही, ये इकडेच घे रे, इकडेच घे.
ते बांधकाम केलेलं दिसणार नाही बघा, असा टाळा लावणार परत. मग असं लावण्याची पद्धत मस्त पद्धत असते.
ठोकला पाहिजे ना शर्यत.
तर म्हणजे मस्तपैकी बघा हे पूर्ण आंब्याचे जे टाळे आहेत ना ते पूर्ण त्या बुंद्यापासून अगदी शेंड्यापर्यंत अगदी मस्त बांधलेले आहेत. म्हणजे होळी अगदी सजवलेली गेली त्या आंब्याच्या डाळक्याने, म्हणजे आंब्याच्या फांद्याने अगदी होळी सजवली गेली. आता तिकडे बघा ते डिग्गी बांधायचं काम चालू आहे. हे डिग्गी बांधायचं काम चालू आहे. डिग्गी म्हटलं तर काय होईल म्हणजे मित्र मंडळी सांगायचं म्हणजे आपल्या कोकणामधील ही क्रेन झाली, एक छोटीशी क्रेन ज्यानं उचलली जाते वरती. त्या क्रेन जशी बनवली आहे त्या क्रेननी ज्या साहाय्यानं वजन उचललं जातं, मग तसं या डिग्गीच्या साहाय्यानं होळी वरती वरती उचलली जाणार.
केदारलिंग देव हा पावतो नवसाला, पावतो नवसाला, देव पावतो नवसाला. केदारलिंग देव हा पावतो नवसाला, पावतो नवसाला, देव पावतो नवसाला. या संकट समयी देव धावतो हा केला, देव धावतो हा केला, देव धावतो हा केला. साऱ्या भक्तांचा कैवारी, साऱ्या भक्तांचा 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 साऱ्या भक्तांचा कैवारी, सुखी ठेवी तू भक्तांना, साऱ्या भक्तांचा कैवारी, सुखी ठेवी तू भक्तांना. वाहे भक्तीची ही गंगा या maral गावात, वाहे भक्तीची ही गंगा या maral गावात, या maral गावात, वाहे भक्तीची ही गंगा या maral गावात, वाहे भक्तीची ही गंगा या maral गावात.
हाय, लाईट दाखवताय. हा म्हणजे आपले सबस्क्रायबरच आहेत जे आमच्या गावचे. हा यश. आणि कसं माहिती आहे, ही फळी लावलेली आहे म्हणजे का होळीचा जो तोल आहे ना तो बुंदा तो पुढे जाऊ नये आणि तोल एका साईडला जाऊ नये, त्यामुळे फळी लावली आहे. आणि फळी लावल्यामुळे काय होतं, होळी सरकत सरकत खाली चालेल, खाली जाते, त्यामुळं उभी करण्यासाठी थोडी इझी वाटते उभी करायला, म्हणून ती फळी लावली. तर मंडळी शेड्यावरती बघा हे सर्व मुलं थांबलेत आणि काही सिनियर सगळे आहेत, हे सर्व सर्व शेड्यावरती थांबलेत.
आपली आजची जी होळी आणतानाची सर्व व्हिडिओ शूटिंग आहे ना, त्या प्रणीलने केली आहे पाण्यानं. चला तर मंडळी, होळी उभी करण्याचा वेळ आलाय. याची देई याची डोळा, आपण हा क्षण बघूया, कारण होळीचा क्षण आहे आणि हा क्षण बघण्यासाठी आपला हा कॅमेरा सज्ज आहे. चला तुम्हाला दाखवतोय आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. तिकडे ढोलच्या वाद्यात होळी उभी राहणार, ढोलचं वाद्य चालू आहे. आपल्या देवाच्या नावानं फाग मारण्याची पद्धत असते कोकणामध्ये. ते फाग कसा मारला गेला आहे की वरच्या डोंगरी हुरा रे हुरा, वरच्या डोंगरी हुरा रे हुरा, आमच्या केदारलिंग देवाचा सोन्याचा तुरा. आंब्याची डाळकी रे डाळकी, आंब्याची डाळकी रे डाळकी, आमच्या केदारलिंग देवाची सोन्याची पालखी. वरच्या डोंगरी पिकली पळस रे पळस, वरच्या डोंगरी पिकली पळस रे पळस, आमच्या केदारलिंगाचा सोन्याचा कळस. असे फाग मारले जात आहेत शेड्याच्या तोलावर. बघा होळी होळी उचलली जाते शेड्याच्या तोला. आता ही डिगी लावली जाईल. यस मंडळी, याला बोललं जातं आपल्या गावामधील, आपले जे गावागावामध्ये लोक राहतात ना, त्यांची ही डिगी. डिगी म्हणजेच काय तर ही क्रेन आहे, आपली लाकडी क्रेन. ही लाकडी क्रेन लावलेली आहे बघा, त्याला डिगी बोललं जातं. आता हे असं रुंद केलेलं आहे, नंतर मग आतमध्ये आतमध्ये घेतली जाते. आता दुसरी डिगी घेतली जाते, म्हणजेच काय तर दुसरी क्रेन.
बघा मंडळी, काय कसरत केली जाते होळी उभी करण्यासाठी, किती प्रयत्न केला जातो, किती मेहनत आहे बघा. हे गावच्या लोकांची शिमगा या हा शिमगा आहे, आपला होळीचा सण आहे आपल्या कोकणातील. कसे एकजुटीनं अगदी सगळे त्या होळीच्या शेंड्याखाली मेहनत करत असतात आणि आपल्या देवाचा हा तुरा, होळीचा तुरा आहे, तो उभा करण्याचा प्रयत्न करत असतात सगळे.
सुख शांती सदा नांदू दे आज या बंधू भावात.
आता ती तिथून काढली गेले डिगी आणि पुढं लावली गेले. आता पुढं जोर लावल्यानंतर अजून होळी वरती उचलली जाईल. मंडळी पूर्ण गेले लाईट आणि आता लाईट गेल्यानंतर पुरा त्यांना भरपूर मेहनत आहे आता, कारण आता व्यवस्थित क्लिअर दिसत नाही बघा. ही सर्व मंडळी इथे उभे आहेत लाईट जवळ आणि लाईट गेले. ही समोर होळी आहे, हे बघा समोर होळी आहे. हे सर्व मंडळी इथे उभे आहेत आणि गेले लाईट, पण तरीसुद्धा हे आपल्या मोबाईलची लाईट आहे, काय काय जणांक मोठी टॉर्च आहे तर त्याच्या, आणि इकडं सोलरचे बल्ब चालू आहेत, तर त्याच्यावरती बघा ते चालू आहे डिगी घ्यायचं वरती, पण एवढ्या अंधारात सुद्धा ती होळी वरती घेत उचलली जाते बघा. इकडं सगळे जेवढं पब्लिक आहे ना तेवढ्या सगळ्या पब्लिकाकडून बघा लाईट, मोबाईलच्या टॉर्च सगळे चालले.
दोन्ही डिगी अडकलेले आहेत एकमेकात, बघा अडकलेत, त्यामुळे तो पप्या वरती गेलाय, दुसऱ्या डिगीच्या साहाय्यानं वरती गेलाय आणि ती डिगी सोडवतोय आता. तो डिगी सोडवल आणि पुन्हा माघारी येईल, कारण ते डिगी अडकलेले आहेत ना दोन्ही, त्या सोडवायच्या आहेत. त्या सोडवण्यासाठी या अंधारातून ह्या लाकडावरून वरती गेलाय बघा तो.
हा चल उतर. रेट पुढे, रेट पुढे.
कसं
थांबा आधी, थांबा. खाली जरा खालीच लागायची हवी ती.
ही किती खाली आहे
हा, खाली लागायची हवी ती अजून.
वाव, लाईट पण आली, वा मस्त मस्त मंडळी, लाईट पण आलेली आहे आता.
पकडा. ही फक्त
क्लिअर दिसतंय बघ, समजलं? मध्ये अशीच घेतलीस ना, मध्ये मध्ये अशी हा अशी
खाली पण डायरेक्ट डायरेक्ट चालू करून दे.
हा जास्त.
बंद नको.
मधमाशा बघ.
होळी उभी राहिली आमची आणि चांगला प्रयत्न करून, अगदी मेहनत करून, अगदी पराकाष्ठा करून सर्व मंडळी एकत्र येऊन होळी शेवटी देवाचा तुरा उभा केलेला आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे तेव्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सह्याद्रीच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.